कोरोची येथे ग्रामीण पत्रकार संघ व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त दसरा फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. याचे उद्घाटन मराठी चित्रपट अभिनेत्री सुरेखा कुडची यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी बोलताना मराठी चित्रपट अभिनेत्री सुरेखा कुडची म्हणाल्या, कोरोची गावामध्ये प्रथमच सुरुवात करण्यात आलेल्या दसरा फेस्टिवलचे वृक्ष लावण्याचा मान मला मिळाला. याचे लवकरच वटवृक्षात रूपांतर होईल. तसेच पत्रकार संघाचे कार्य कौतुकास्पद आहे, असे उद्गार काढले व सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे आवाहन केले. तसेच जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांनी 40 वर्षाच्या कारकिर्दीत ग्रामीण भागामध्ये प्रथमच पत्रकार संघाने दसरा फेस्टिवल भरून आदर्श निर्माण केला आहे, असे आपल्या मनोगतात व्यक्त केले. अशाच पद्धतीने सरपंच डॉक्टर संतोष भोरे, विनोद कोराने, सनी ओहुळकर, राधा तारळेकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले व फेस्टिवलला मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे स्वागत उत्तम हुजरे यांनी केले, तर प्रास्ताविक अमित काकडे यांनी केले. सदर दसरा फेस्टिवलमध्ये होणाऱ्या रेकॉर्ड स्पर्धा, झिम्मा फुगडी स्पर्धा अशा विविध स्पर्धेमध्ये सर्वांनी सहभागी घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी पोलीस पाटील सावकर हेगडे, माजी तालुका पंचायत सदस्य मीनल खोबरे, माजी सरपंच शैलजा पाटील, दमयंती उकिरडे, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील, सौ स्नेहल कोरोचीकर, कोमल कांबळे, विकी माने, हल्लीमा सनदी, आरती कुम्हार, पूजा टिळे, अश्विनी चव्हाण, संगीता चव्हाण, लखन कांबळे, मायाप्पा कांबळे यांच्यासह आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन बेलेकर यांनी केले, तर आभार निहाल धालाईत यांनी मानले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी अमित काकडे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.